Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात असलेल्या परिसरातील सपना हॉटेल येथे आज दिनांक 3 मे शुक्रवारी सकाळी 9:45च्या सुमारास शेख असगर शेख खाजा, वय 33 वर्ष, राहणार केळी, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली, हा जो की जवान MSF Mumbai येथे सेवा बजावणारा, तो गावाकडून जिंतूर शहरात नाश्त्यासाठी सपना हॉटेलमध्ये आला असता त्या ठिकाणी दुकान मालक व त्यांच्यात किरकोळ कारणावरून वाद सुरू झाला आणि वादाचे रूपांतर हाणामारी झाले. गंभीर जखमी अवस्थेत त्याला ग्रामीण रुग्णालयात नागरिकांनी दाखल केले असता डॉक्टरांनी त्यास तपासून मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच रुग्णालयात नागरिक व नातेवाईकांनी एकच गर्दी केली. मधून काही नागरिकांनी तात्काळ त्याला ग्रामीण रुग्णालयात दाखल केले आणि ग्रामीण रुग्णालयात ज्या मंडळींनी त्यांना घेऊन आलेली होती त्या मंडळीशी आपण संवाद साधलेला आहे. त्यांचं काय म्हणणं आहे ते.
इनको मारे बोला उन्होंने, पीठ पे लात डाले, एक जने जलती लकड़ी डाला बोला, तो इनको उठा के ऑटो में डाले बोला हमने, वहाँ से लाए उठा के सरकारी दवाखाने में बताए बोले, तो इलाज चालू है उनका, क्या है ट्रीटमेंट करेंगे.
क्या हुआ, क्या हुआ? मर गए, मर गया ना वो?
हाँ, इंतकाल होगा उनका, मर गए बोला.
क्या, कौन झगड़े करा था, कौन मारा?
शेषराव का एक नौकर था, शेषराव होटल वाले का छोकरा था.
अच्छा, दोनों ने मारे?
दो जनों ने मारे.
तुमने देखे खुद?
मी येलदरी कॉर्नरवर उभा होतो. मला किंवा त्याचा मुलगा आणि त्याचा नोकर हे तिघांनी त्याला त्याच्यासोबत मारहाण केली. मी स्वतः ते पाहिलं आणि माझ्यासमोर ते रोडवर पडलं. पडल्याच्या नंतर बी त्याने त्याला बुक्के, लाता हे ते मारले, त्याच्या छातीवर मारले. तर ते आमच्या समोर पडला, ते आमच्या समोर मेलं. त्याच्यानंतर हे आमच्या भावाने यांचे दोन तीन सहकार्यांनी त्याला ऑटोमध्ये टाकलं आणि सरकारी दवाखान्यामध्ये आणलं. मग त्याच्या पाठीमागं आम्ही बी आलो, काय झालं काय नाही बघाव, कोण आहे ते कोण नाही बघाव. आम्ही सगळं बघितल्यावर असं कळलं की ते मेलं. म्हणून आमच्या समोर ते घटना झालेली आहे आणि जण आहे त्याच्यामध्ये, हे आपण डोळ्याने स्वतः पाहिलेलं आहे.
आणि त्याचे काही नातेवाईक आहे, त्यांचं याबाबत काय म्हणणं आहे ते पाहणार आहोत आपण. जिंतूर
माझं नाव शेख महबूब.
हाँ, क्या बोल रहे आप?
राहणार के. माझं म्हणणं असं आहे, जोपर्यंत आरोपी अटक करत नाही तोपर्यंत पोस्टमार्टम होऊ देणार नाही. आणि पोस्टमार्टम जर झालं आणि ज्याने मारलं त्याला आमच्या समोर कडक कडक शिक्षा करा. तो बी शासकीय मध्ये नोकरीमध्ये असताना नियमाप्रमाणे त्याची माफी करायची.
हम सबके नाम लेने, कितने कितने मारा तो सबका नाम लेने बोलना पड़ेगा ना हमको, मालूम नहीं था.
भाई. पोलीस डिपार्टमेंट में
हाँ.
लावतो थोड्या. बातमी ही त्यांच्या गावापर्यंत पोहोचताच बघता बघता या ठिकाणी रुग्णालयात नातेवाईक व नागरिकांनी एकच गर्दी केली आणि जोपर्यंत मृतकाला मारणाऱ्या विरुद्ध गुन्हा नोंद होत नाही तोपर्यंत शवविच्छेदन करू देणार नसल्याचा पावित्र्य घेतला. त्यामुळे पोलीस दलातील सर्वच अधिकारी कर्मचारी खळबळून या ठिकाणी तात्काळ ग्रामीण रुग्णालयात पोहोचले आणि एका तासाच्या आतच पोलीस अधीक्षक परदेशी साहेब व गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस अधिकारी अशोक घोरबांड यांनी तात्काळ या ठिकाणी घटनास्थळी व रुग्णालयात जाऊन नातेवाईकांशी संपर्क साधला व त्यांच्याशी संवाद साधून तात्काळ गुन्हा नोंद करण्यात येईल त्यांना आश्वासित केले. आणि जिंतूर पोलीस स्टेशन या ठिकाणी आपण ज्यावेळेस आलेलो आहोत आणि या ठिकाणी पोलीस अधीक्षक परदेशी साहेब यांच्याशी आपण या प्रकरणात संवाद साधला, त्यांचं काय म्हणणं होतं ते पहा. तसेच
इसम नामे श्रीयुत शेख अजगर शेख ख्वाजा, वय वर्ष 33, व्यवसाय नोकरी, महाराष्ट्र सुरक्षा बल म्हणजे महाराष्ट्र सेक्युरिटी फोर्स मुंबई, हे सुट्टीवर आपल्या गावी केळी, औंढा पोलीस स्टेशन अंतर्गत येते, जिल्हा परभणी, हे गावी आलेले होते आणि इकडे नातेवाईकांकडे जिंतूरला आलेले होते आणि ते नाश्त्यासाठी एका हॉटेलमध्ये गेले, सपना हॉटेलमध्ये. त्या ठिकाणी तेथील मालक त्याच पद्धतीने वेटर यांच्याशी त्यांचा काही कारणावरून, किरकोळ कारणावरून वाद झाला आणि त्या वादातून नोकरांनी आणि मालकांनी त्यांना मारहाण केली आणि त्यात त्यांचा लाकडाने मारहाण केली, त्यात त्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि त्यांच्या भावाने दिलेल्या फिर्यादीवरून भारतीय दंडविधान 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपींना ताब्यात घेऊन पुढील तपासाची प्रक्रिया सुरू आहे आणि परिस्थिती शांत आहे. धन्यवाद. आरोपी याच्यात 4 आरोपी नमूद आहेत, ताब्यात घेतलेले आहेत, पुढची प्रक्रिया चालू आहे.
जिंतूर पोलीस ठाणे या ठिकाणी त्यांच्या एका नातेवाईकाच्या तक्रारीवरून हॉटेल मालक शेषराव लक्ष्मणराव आव्हाड, अमोल शेषराव आव्हाड, हॉटेल काम करणारे बालाजी पांडुरंग रणखांब, इम्रान बन्या भाई कुरेशी यांच्या विरुद्ध जिंतूर पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला असून चारही आरोपींना पोलिसांनी अटक केली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक परदेशी यांच्या वतीने देण्यात आलेली आहे. दरम्यान सकाळी 9:45च्या सुमारास घडलेल्या या घटनेमुळे जिंतूर शहरात एकच खळबळ उडाली होती आणि विविध तर्क वितर्क, विविध चर्चेला उधाण आलेले होते. त्यामुळे जिंतूर शहरातील रुग्णालय परिसरात मोठा जमाव जमलेला होता आणि अशा परिस्थितीमध्ये पोलीस अधीक्षक साहेब आणि गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस अधिकारी अशोक घोरबांड साहेब यांनी तात्काळ या ठिकाणी जाऊन त्या घटनास्थळी व नातेवाईकांशी संवाद साधून तात्काळ गुन्हा नोंद करण्यात आल्याने त्यानंतर शवविच्छेदन करून त्या मयताचं प्रेत त्यांच्या नातेवाईकाकडे सुपूर्द करण्यात आलेलं आहे. दरम्यान या ठिकाणी चारही आरोपीला पोलिसांनी अटक केली असल्याची माहिती पोलिसांच्या वतीने मिळत आहे. दरम्यान पुढील भाग असा आहे की आता या बाबत पोलीस तपासात नेमकं काय सिद्ध होते हे बघणे महत्वाचे ठरेल. जिंतूर चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.